जय ज्योती, जय सावित्री. सावित्री शक्तिपीठ पुणे महाराष्ट्र अध्यक्ष व संस्थापक श्री दशरथजी कुळधरण सर यांच्या अध्यक्षतेखाली व मार्गदर्शनाखाली मी आरती अंकुश लोखंडे, माणिकवाडा, यवतमाळ. आतापर्यंत तुमच्यासमोर मी लिखित स्वरूपाचे उखाणे घेऊन येत होती, पण आता व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर उखाणे घेऊन येत आहे. लक्ष्मी म्हणजे स्त्री, लक्ष्मी म्हणजे स्त्री, आदर करूया तिचा. लक्ष्मी म्हणजे स्त्री, आदर करूया तिचा. अंकुशरावांचं नाव घेते, हाच घ्यावा प्रत्येकाने वसा. पौर्णिमेचा चंद्र आकाशात दिसतो साजरा, पौर्णिमेचा चंद्र आकाशात दिसतो साजरा, अंकुशरावांनी आणला मला निशिगंधाचा गजरा. वड्यात वडा बटाटे वडा, वड्यात वडा बटाटे वडा, अंकुशरावांनी मारला खडा, म्हणूनच जमला आमचा जोडा. हातात घातल्या बांगड्या, हातात घातल्या बांगड्या, गळ्यात घातली ठुशी. हातात घातल्या बांगड्या, गळ्यात घातली ठुशी, अंकुशरावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी. उंच उंच डोंगरावर हिरवी हिरवी झाडी, उंच उंच डोंगरावर हिरवी हिरवी झाडी, अंकुशरावांनी घेतली वटपौर्णिमेला गुलाबी रंगाची साडी. धन्यवाद.